माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुळजापूर रस्त्यावर असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधील व्यापाऱ्याची जालन्याच्या दोन व्यापाऱ्यांनी खरेदी करून निम्म्यापेक्षा अधिक रक्कम दिली, पण उर्वरित रक्कम 21,13,555 रुपयांची वारंवार मागणी केली तरी ते दिले नाहीत. या प्रकरणी दोघांविरोधात बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. आदिन अशोक पांगारकर राहणार जालना रोड बीड, संतोष अण्णा नवपुते राहणार जालना अशी गुन्हा दाखल झालेल्या व्यापाऱ्यांची नावे असून नितीन शेटे राहणार दत्तनगर यांनी फिर्याद दाखल केली आहे. ही घटना 22 सप्टेंबर 2023 ते 27 डिसेंबर 2023 दरम्यान घडली. Ashoka Trading Company New MNC Market Yard Jalna येथे या दोन्ही व्यापाऱ्यांचा अडत व्यवसाय असून त्यांची ओळख बार्शी मार्केटमधील दलाल मल्लिकार्जुन तोडकर यांच्यामुळे झाली. या व्यापाऱ्यांना 56,44,562 रुपयांची ज्वारी विक्री केली. व्यवहारामध्ये बँकेत 35,31,007 रुपये रक्कम खात्यावर जमा केले, पण उर्वरित रक्कम RTGSद्वारे जमा करतो असे सांगितले. वारंवार मागणी केली, प्रत्यक्ष भेटून देखील मागणी केली तरी पैसे दिले नाहीत म्हणून नंतर फोन करतो, नको, तू जर फोन केला तर तुझी रक्कम देणार नाही आणि आता फोन घेत नाहीत. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर शेठ यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. या फिर्यादीवरून त्या दोन व्यापाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.